अरे मनगे चव्हाणच्या नादी काय लागता तुम्ही त्याने आयुष्यात संघर्ष पाहिलाय बापदाचं काही नव्हतं पंचवीसच्या वयापासून त्याने ग्रामपंचायती पासून संघर्ष केला अनेक प्रस्थितीशी संघर्ष घेतलाय तुझ्या राजकीय जीवनात आप्पा म्हटला की तो त्याचा पिशवी उचलायचा अरे कोणालाही विचार त्या उन्मेष पाटीलला मी फिरवलंय त्याच्याकडे गाडी नसायची तो माझ्या गाडीत फिरायचा डिझेल मी टाकायचो ह्या सगळ्या जनतेने साक्षीदार पाहिलंय त्याच्या विधानसभेला एक त्या लोकांकडे आम्ही भीक मागितली शंभर साक्षीदार आहे अमित पाटील नावाचा मित्र आहे त्याने त्याच्या बापाची एफडी मोडली असे माझे पन्नास मित्र आले पुढे सरसावले तेव्हा तू आमदार झाला आणि सगळ्या मित्रांना विसरला म्हणून तुला आम्ही हे भोगायला लावलं तुझ्या मित्रांना त्रास दिला म्हणून तुला तुझ्या के हे तुला आज मी है। अरे मैत्रीत तू खंजीर खुपसला खंजीर खुपसला नाही तुला मोठ्या भावाप्रमाणे प्रेम दिलं होतं तुला अनेक कार्यकर्त्यांनी जोपासलं होतं तुला एकाही कार्यकर्त्याची किदर आली नाही म्हणून तुझी आज वाऱ्यावर वऱ्यात आहे एक कार्यकर्ता तुझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही याच कारण हे आहे